नमस्कार, मी सागर गवळी. आज मातृदिन, म्हणजे आज आपल्या आईला आपण उठल्या उठल्या सकाळी नमस्कार केला पाहिजे. आज आईचा दिवस आणि आज आईच्या खास दिनानिमित्त आपण एक कात्रजमधील उद्योजक स्वप्नील गोळे यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांनी आपल्या आईला आपला स्वतःचा लिव्हर जो आहे तो त्यांनी आईला दान केलेला आहे. यामुळे समाजामध्ये अवयवदानाची एक जागरूकता होईल या उद्देशाने आणि शिवाय आईचा जीव वाचला पाहिजे यासाठी एक युवकाने स्वतःचे प्राण धोक्यात घालून आज एवढं मोठं कार्य केलेलं आहे. त्याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझं नाव स्वप्नील बाळासाहेब गोळे. मी कात्रजचा रहिवासी आहे आणि मी कात्रजला गुजडी फाटा येथे राहतो.
आणि तुम्ही सध्या व्यवसाय करताय, कुठला व्यवसाय करताय?
माझा बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय आहे. तोच मी सध्या आमच्या गुजडी फाट्यावरती आहे, तिथूनच मी तो ऑपरेट करतो.
आता तुमच्या घरामध्ये फॅमिलीमध्ये नक्की कोण कोण असतं?
मी आई आणि माझी वाईफ, माझी दोन मुलं, छोटा भाऊ, त्याची वाईफ आणि त्याची दोन मुली, असा आमचा परिवार आहे 8 जणांचा.
तर वडील किती साली गेले तुमचे?
वडील माझे 14 एप्रिल 2017ला गेले. त्यांनाही शुगरचा वगैरे प्रॉब्लेम होता, त्यामुळं साधारण 8 एक वर्ष आता वडिलांना झाली जाऊन.
मग आईला हा जो त्रास होत होता हा मुळात कधीपासून सुरू झाला?
आईला 2023च्या नोव्हेंबरपासून हा त्रास चालू आला. प्रथमतः त्याच्या पहिलं नाकातून रक्त आलं होतं, मग तेव्हा आम्ही त्याला ॲडमिट केली. त्यानंतर डॉक्टरांनी काही टेस्ट केल्या, त्या टेस्टमध्ये असं आढळलं की लिव्हरला थोडासा लोड आला आहे. तर लोड आलाय त्यानंतर ते हळूहळू त्या गोष्टी वाढत म्हणजे गेल्या त्या, म्हणजे साधारण तिला 1-1.5 वर्ष समजा झाली त्या गोष्टीला.
मग याचा त्रास आधीपासून काय होता का नवीनच तो त्रास सुरू झाला होता?
नाही, ते नाकातून जे रक्त गेलं ते फक्त एक निमित्त झालं. मग त्यानंतर आपण टेस्ट केले, तर टेस्ट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की लिव्हरला लोड आलाय की लिव्हरला सूज आली आहे. मग तेव्हा आईचा म्हणे काहीतरी 55% लिव्हर त्यावेळेस डॅमेज झाला होता. मग त्यानंतर आईला लिव्हरवरतीच टॅबलेट्स वगैरे आणि समजा 1 महिन्याला 2 महिन्याला ॲडमिट वगैरे करायला लागायचं असं.
मग आता सध्या आईचं वय किती आहे?
आईचं वय आता सध्या 60 आहे.
आणि तुमचं वय?
माझा आता 38 कंप्लीट आहे, मी 39 चालू आहे मला.
आईला जो लिव्हरचा त्रास होता, मग तो लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं हे डॉक्टरांनी तुम्हाला कधी सांगितलं?
लिव्हरचा असा विषय, एकदा का तो डॅमेज झाला तर तो परत भरून येत नाही. मग आईचा लिव्हर जो 55% होता तो नंतर 60ला गेला, 65ला गेला, 70ला गेला आणि आत्ताच्या गणपतीच्या नंतर तर तो लिव्हर फार 80-85% आसपास गेला. आणि आईला त्या लिव्हरला थोड्याशा गाठी झाल्या होत्या, त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले की आपल्याला ट्रान्सप्लांटशिवाय पर्यायच नाही दुसरा कुठलाच.
मग ट्रान्सप्लांटसाठी तुम्ही तुमचा लिव्हर देण्याच्या आधी वेगळा काय पर्याय तुम्हाला सुचवला होता डॉक्टरांनी?
जेव्हा मला लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं डॉक्टरनी सांगितलं स्टार्टिंगलाच, तेव्हा मी नंबरही लावला होता. पण आईचा O+ रक्तगट आहे. O+ असल्यामुळं O+ला डोनर मिळणं खूप अवघड आहे.
खूप अवघड आहे.
तर आमचा 19वा नंबर होता. तर आमचा ऑपरेशनपर्यंत एकही नंबर गेला नव्हता. म्हणजे ओसाठी खूप खूप म्हणजे खूप गर्दी आहे तिथं. शेवटी डॉक्टर म्हणले की आपल्याकडं पर्याय नाही आहे, आपण तुम्ही एक घरातलं कोणतरी डोनर शोधा. मग त्यानंतर मग मी म्हणलो मी माझा रक्तगट आणि आईचा रक्तगट एक आहे, आपण त्या हिशोबाने आपण करूया. मग डॉक्टरांनी काही मग मला पुढं सांगितलं की चला आपण बघूया. तर माझं वजनही जास्त असल्या कारण पहिले डॉक्टरनी मला रिजेक्टच केलं होतं, कारण की म्हणजे तुमचा फॅटी लिव्हर वगैरे असू शकतो. त्यानंतर मग मी वजनही कमी केलं त्यासाठी, एक 6-7 किलो वजन कमी केलं आणि साधारण एक 60-70 टेस्ट केल्यानंतर मग तो लिव्हर आपण आईला द्यायचं ठरलं.
म्हणजे ह्या टेस्ट कुठल्या प्रकारच्या होत्या?
ह्याच्यामध्ये फर्स्ट स्टेज होते, म्हणजे डॉक्टर पण म्हणले होते की पहिले आपण फर्स्ट स्टेज करू, मग सेकंड, थर्ड, मग टॉप, असे 4 स्टेज होत्या. फर्स्ट स्टेजमध्ये आपल्या रक्ताच्या टेस्ट होत्या. त्या रक्ताच्या टेस्ट झाल्यानंतर माझ्या CT scan होता. CT scan जेव्हा आला व्यवस्थित की लिव्हर तुमचा फॅटी नाही आहे, त्यानंतर मग डॉक्टरांनी पुढचा निर्णय घेतला की आपण तुमचा लिव्हर घेऊ शकतो. मग त्यानंतर थर्ड मग फोर्थ, मग थर्ड लेवलला पण समजा MRI आहे. म्हणजे म्हणतात ना की समजा आता आई आजारी आहे पण मी आजारी नव्हतो, पण त्याच्यासाठी पण मला खूप काही वेदना सहन पहिल्याच करायला लागल्या. समजा ते CT scan असो किंवा MRI असो, तिथून नंतर मग माझ्या हार्टच्या टेस्ट झाल्या, मेंदूच्या म्हणजे समजा मी मानसिक रुग्ण आहे का त्याच्याही टेस्ट झाल्या, माझ्या लंग्स म्हणजे फुफ्फुसाच्या टेस्ट झाल्या, म्हणजे ऑल टेस्ट म्हणजे फार माझ्या पायापासूनच्या सर्व टेस्ट, म्हणजे शरीरात पण कोणत्या ब्लॉकेज आहेत का ह्या सुद्धा टेस्ट झाल्या.
दवाखान्यात.
आणि त्याच्यानंतरच मग पुढे निर्णय घेतला गेला.
मग हे वजन कमी करण्यासाठी तुम्ही किती दिवस गेले त्यामध्ये?
वजन आता कसं आहे, आमच्या घरात सगळेच हेल्दी आहेत. माझं वजन कमी करायला मला साधारण तरी 1-1.5 महिना गेला, पण 6 किलोच्या वरती माझं म्हणजे खाली वजन येत नव्हतं. म्हणजे समजा 102 का 101 किलो वजन होतं माझं, मी 95 पर्यंत येऊन थांबलो. आणि शेवटी त्यानंतर आईची तब्येत अजून बिघडत गेली नंतर पुढं, मग शेवटी डॉक्टरांना तो निर्णय घ्यावा लागला.
तुमच्या मनामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यासाठी डॉक्टरांनी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलं असेल, माहिती दिली असेल, पण तुमच्या मनात काय शंका होत्या?
तशा शंका तशा काय नव्हत्या, फक्त शंका अशी होती की समजा आता घरात 2-2 पेशंट आहेत आपले, मग समजा आता आईचं वय 60 आहे, भीती फक्त एकच होती की आईला लिव्हर मॅच झाल्यानंतर जे मी करतोय हा विषय, तर ते आई जगली पाहिजे नाही का. हा म्हणजे सर्वात मोठी भीती ती एवढीच होती. म्हणजे बाकी दुसरी भीती नव्हती की मी थोडासा आदू होईल मग मला थोडा त्रास होईल, अशी भीती काही नव्हती. पण सर्वात जास्त म्हणजे भीती एक होती की आईला काय नाही झालं पाहिजे.
म्हणजे तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःचा विचार न करता फक्त आईचा विचार केला.
आई पाहिजेच सागर, काय म्हणजे आईशिवाय काहीच नाही ना. शेवटी वडील नाही म्हणल्यावर त्या आईसाठी आपण करणं करणं नाही ना काय गोष्टी.
जेव्हा तुम्ही हा निर्णय घेतला, ज्या दिवशी तुम्ही ऑपरेशनसाठी जाणार होता त्या दिवशी मित्रांची, नातेवाईकांची आणि तुमच्या घरच्यांची प्रतिक्रिया कशी होती?
प्रतिक्रिया म्हणायला गेलं तर समजा घरच्यांना तर मी पाहिजे होतो, म्हणजे माझा छोटा भाऊ असो, माझी बायको असो, मुलं वगैरे सर्वांना, की असं प्रत्येकाला भीती थोडीशी होतीच नाही की तुम्हाला काय झालं तर काय, कसं काय. परत मित्र पण होते असे काय काय की ते म्हणत होते नाही का की आपण अरे बघू डोनर भेटतोय का वगैरे वगैरे, पण ती कंडिशन आईचीच नव्हती म्हणजे समजा. पण त्याच्यातून पण काहींनी धीर पण दिला, चल काय नाही होणार, तू होशील व्यवस्थित. घरच्यांनी धीर दिला, सगळ्यांनी धीर दिल्यानंतरच मग पुढचा हा निर्णय आपण घेत गेलो हळूहळू.
आता तुमचं आणि आईचं आरोग्य कसं आहे?
माझा आत्ता तर सगळं व्यवस्थित आहे. मी आता थोडंसं बाहेर बी पडायला लागलो, कारण की आता उद्याच 12 तारखेला 4 महिने कंप्लीट होतील. आईचं पण आहे व्यवस्थित. आईला एवढंच की आईला अजून 2-3 महिने थोडंसं जपायला सांगितलेलं आहे. मग थोड्या दिवसांनी आई सुद्धा बाहेर नक्कीच पडणार, त्यात काय वादच नाही.
म्हणजे किती मर्यादा दिलेली आहे डॉक्टरांनी? ऑपरेशन झाल्यानंतर किती किती दिवस तुम्हाला काळजी घ्यायला सांगितली?
तशी तर मला डॉक्टरांनी 6 महिने सांगितली काळजी घ्यायला. तशी आता 4 महिने उद्या होत आहेत आणि मी 3 महिने टोटल घरातच काढलेले आहेत.
आणि आईला कशी काळजी घ्यायला सांगितली?
आईची काळजी म्हणजे कसं, अजून सुद्धा आईला जास्त लोकांमध्ये वगैरे यायचं नाहीये. बाहेर कुठं जाताना मास्कचा वापर वगैरे करणं सर्वात गरजेचं आहे आईसाठी. आणि आपण सुद्धा जर कधी बाहेरून आलो तरी आपण आईच्या जवळ लगेच जायचं नाही, हातपाय तोंड वगैरे धुवून आपल्या अंगावरचे कपडे काढायची, त्यानंतरच आईच बशी जायचं.
आता तुम्हाला कसं वाटतंय हे सगळं ऑपरेशन झाल्यानंतर एवढा काळ गेला, आता आईची तब्येत बरी असेल, तुम्हाला समाधान कसं वाटतंय?
मेन म्हणजे सगळ्यात मोठं समाधान एकच आहे की आत्ता आई घरात आहे. कारण की समजा जर आपण नसतंच लिव्हर मी दिला तर म्हणजे ते आमच्या कल्पनेपलीकडेच आहे काही गोष्टी. कारण की काय आहे, आईला फोटोत बघण्यापेक्षा आई आता आमच्यासोबत आहे, ह्याचा आनंद म्हणजे खूप मोठा आहे.
आता तुम्हाला अगोदर आईचं आणि तुमचं नातं कसं होतं, तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं आणि आता कसं आहे?
आईचं माझं नातं तर तसं पहिल्यापासून घट्टच आहे, पण आता थोडंसं नातं ते थोडंसं भावनिक झालेलं आहे. कारण की शेवटी आज जे काय केले ते आईसाठी केले आणि घरातलं वातावरण तर अजूनही चांगलंच आहे एकदम. त्यात काही म्हणजे वादच नाही. म्हणजे आई आता आहे ह्याचं सुखच खूप मोठं आहे.
खूप मोठं आहे.
म्हणजे आता जेवढं काही समजा मी सोसलं असेल, पण आई दिसली समोर की छान वाटतं आईला बघूनच.
आता तुम्ही घेतलेल्या धाडसी निर्णयाबद्दल तुम्ही इतर लोकांना कसं मार्गदर्शन कराल, त्यांना कशी प्रेरणा द्याल की असं अवयवदान केलं पाहिजे?
तसं अवयवदान हे सर्वांनीच केलं पाहिजे. कारण की आता समजा हे डोनर समजा लिव्हर आहे, लिव्हर हा आपल्या अंगातूनच परत वाढणारा अवयव आहे. समजा किडनी नाही वाढत, पण जे जे लिव्हर आहे आपला तो लिव्हर वाढतो.
नाही.
तर प्रत्येकाने असं केलं पण त्यासाठी पहिलं त्यांनी समजा जेव्हा त्यांना लिव्हरचा त्रास चालू झाला आहे तेव्हा एक सर्वात पहिलं नंबर लावणे डोनरसाठी बाहेरच्या, जर नाहीच मिळाला तर त्यांनी ते धाडस करायला काय हरकत नाही. जर ब्लड ग्रुप सेम असेल तर तो मॅच लवकर होतो. म्हणजे आता माझं आणि आईचं ब्लड ग्रुप एक असल्यामुळं जे आईला समजा काही जण तर दीड दीड महिना हॉस्पिटलमध्ये काढतात, पण आईचं माझं असं झालं की मी 8व्या दिवशी बाहेर आहे, आई 15व्या दिवशी बाहेर आहे. ह्याचा अर्थ काय की आमचं दोघांचं ब्लड रिलेशन असल्यामुळं ते लवकर साध्य आलं. म्हणजे बाहेरून जरी भेटला तर थोडंसं मॅच व्हायला थोडासा वेळ जातो, पण घरात आला असेल तर वेळ जात नाही. समाजासाठी पण भरपूर काही गोष्टी करतो. तर आता आता तर जे केलंय मी तर त्याचा आनंद तर सगळ्यांना आहेच, आणि प्लस माझ्याकडून समजा लोकांना प्रेरणा सुद्धा भेटू शकते. कारण की अवयवदान असा विषय आहे की त्याचा गैरसमज खूप आहे आत्ता.
खूप आहे.
हां, पण तुम्ही ते करू शकता आणि ती भावना तुमच्या मनात असायला हवी की आपण समजा आपल्या एका अवयवामुळं आपण एखाद्याचे प्राण वाचू शकतो. ही भावना जर तुमच्या मनात भिडली तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी काही करायची गरज लागणार नाही. आणि प्लस आज समजा मी माझ्या आईसाठी काय केले, उद्या माझी मुलं सुद्धा माझ्याकडे बघून प्रेरणा घेतील की आपण आईबापांना कसं जपलं पाहिजे, किंवा माझ्या शेजारचे पाजारचे जेवढे लोक आहेत, माझे पाहुणे आहेत, ते पण म्हणतील ना की राव खरंच आईबापासाठी जर काय करता येत असेल तर आपण स्वप्नीलकडून थोडेसे हे घेऊ शकतो त्याचे विचार काहीतरी.
तुमच्या पुढील भविष्यातील काय योजना आहे? आता आई तुमच्यासोबत आहे, आई बरोबर तुम्ही आनंद कसा व्यक्त करताय? आईला बाहेर तुम्ही कुठे फिरायला घेऊन जाल? आज मातृदिन आहे, मातृदिनाच्या आज तुम्ही आईला कशा शुभेच्छा द्याल?
मातृदिनाचे म्हणजे जो आता जेवढा केलाय मी तो आत्ताचा 8 तास समजा, म्हणजे माझी एक इच्छा होती की माझ्या आईला वर्ल्ड टूर मला घडवायचे आयुष्यात, म्हणजे म्हणजे आता आणि आता आई सोबत आहे माझ्या, त्याच्यामुळे मी ते आता करू शकतो.
सोबत आहे, करू शकता.
आणि भविष्यामध्ये माझं जे स्वप्न आहे ते मी नक्कीच पूर्ण करणार की आईला एक वर्ल्ड टूर फिरवायचे आहे मला. एक साधारण 5-6 महिने जातील त्याला आई बाहेर पडायला. आई बाहेर पडली की आईला मी कुठला ना कुठला देश तर लगेच फिरून आणणार. आणि आईला म्हणजे आजच्या मातृदिनासाठी हे सांगतो की मी आमच्या आईला वर्ल्ड टूरमध्ये म्हणजे फिरून आणणार म्हणजे आणणार.
स्वप्नील, तुमचं आज मी एवढं मोठं धाडस आपण जाणून घेतलं, मी माहिती घेतली तुमच्याकडून, खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो आणि तुम्हाला पुढील भविष्यासाठी, आयुष्यासाठी तुमचं आयुष्य निरोगी राहावं यासाठी आमच्या MaharashtraNewsMarathi चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.